काय आज मोठी घडामोड घडली माणिकराव कोकाटे यांचे जे मंत्री पद आहेत ती काढून अजित पवारांना देण्यात आली बिन खात्याचे मंत्री आता माणिकराव कोकाटे आहेत राजीनामा अजूनही घेतलेला नाही शुक्रवारपर्यंत कोणाला कोणाला वाचवायचा प्रयत्न होतो ज्या विधानसभा अध्यक्षांनी कौंग, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या चाळीस आमदारांच्या अपात्रतेच्या बाबतीमध्ये ज्या तडकाफडकी निर्णय घेतला सुनील केदार यांच्या बाबतीत तडकाफडकी निर्णय घेतला घेतलाच नाही पण महाराष्ट्रातले अजित पवार गटाच्या एका मंत्र्याला दोन वर्षाची शिक्षा होऊन सुद्धा मंत्री पदावर कायम आणि त्यांच्या आमदारकी बाबत सुद्धा राहुल नार्वेकर यांनी जे विधान केले कोर्टाची मूळ प्रत येऊ द्या अशा कोणत्या मूळ प्रथेवरून त्यांनी इतरांवर कारवाई केल्या के कोणा केल्या या राज्यामध्ये भ्रष्टाचार सहन केला जाणार नाही इंडिया देशामध्ये असे मोदी आणि फडणवीस सांगतात आणि भ्रष्टाचाराला कशा प्रकारे ते उत्तेजन देत आहेत भ्रष्टाचार आणि ड्रगच्या रेखामध्ये महाराष्ट्र सापडलेला आणि हे रॅकेट फडणवीस कॅबिनेटच्या मंत्र्यांच्या घरापर्यंत पोहोचल्या तरी फडणवीस गप्पा आहेत महाराष्ट्राची तरुण पिढी ही ड्रग्जच्या विखात पूर्णपणे फसली आहे विद्यार्थी कॉलेज शाळा आणि हे ड्रग्ज पूर्वी बाहेरून येत होत आता महाराष्ट्रामध्ये त्याच्या त्याचे कारखाने उघडले जात आहेत त्या गुंतवणूक येणाऱ्या उद्योगाची हेच आहे का महाराष्ट्रात जे फरवड सांगतात की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग येणार आहेत गुंतवणूक येणार आहे ते ड्रग चे कारखाने म्हणजे गुंतवणूक आहे का महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याच्या भावाचं नाव आलेलं आहे सातार्या खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांनी तात्काळ सातारच्या पोलीस अधीक्षकांवर कारवाई केली पाहिजे जे जी कोणी तुषार दोषी आहेत त्यांनी कसं आणि कोणाला या ड्रग शॅकेडमधून वाचवायचा प्रयत्न केला हे काल आमच्या सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केलं ते खोटं असेल तर त्याने पुढे येऊन सांगावं पण या राज्यामधलं ड्रग्ज रॅकेट आता सत्ताधाऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचला असेल आणि तिथून ही सगळी राबवली जात असेल त्या महाराष्ट्रात काय आहे बेगुमानपणे झाडं तोडली जात आहेत हत्या होत आहेत भ्रष्टाचार होतोय मंत्री मंत्री वॉन्टेड राहतात मंत्री परागंदा होतात मंत्रालयातील भ्रष्टाचाराचे आरोप शुद्ध होणे त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि हे ड्रग्सचे रॅकेट अत्यंत गंभीर गोष्ट आहे महाराष्ट्रात माणिकराव कोपाटे यांचं मंत्रीपद जाण्याच्या वाटेवर असताना दुसऱ्या बाजूला धनंजय मुंडे हे स्वतःच्या मंत्रीपदासाठी फिल्डिंग लावतायत असं दिसतंय काल अमित शहाची दिल्ली भेट घेतली आहे अमित शहा पटेल आणि त्यांची जे वरिष्ठ नेते त्यांना देखील न सांगता ते अमित शहा कडे गेले अशी देखील माहिती असू शकेल अमित शहा हे पक्ष फोडण्यामध्ये पटायत माणसं फोडण्या सत्तेचा वापर करून अनुष्य दाखवून धनंजय मुंडे मंत्री होतील की नाही याच्याविषयी मी आता सांगू शकत नाही पण मला असं वाटतं की त्यांना मंत्रीपदी परत हे फडणवीसांना ज्या पद्धतीनं बीडमध्ये धनंजय देशमुख यांचा खून झाला आणि त्याच्यामध्ये हा संतोष देशमुख आणि त्याच्यामध्ये मुंडे यांचं समर्थन असलेल्या मुंबईच्या टोळ्या सहभागी होत्या याच कारणासाठी त्यांना मंत्रिपदावरून जावं लागलं ना मग ते कारण संपलं का अजूनही वाल्मिक जेल जेलमध्ये अजूनही खटला संपलेला नाही अशा वेळेला ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप आणि गुन्हे होते अशाला परत मंत्रिमंडळात घेण्याचं पाप प्रवेश करतील असं मला वाटत नाही दोन मंत्री करोडच मंत्रिमंडळातले भ्रष्टाचार आणि गुंडागर या आरोपावरून जात आहेत किंवा गेले हा या सरकारला लागलेला काळीम आहे दोन मंत्री गेले एकाच गटात खर म्हणजे शिंदे गटाचे असे असंख्य मंत्री आहेत त्यांना तात्काळ बरखास्त केलं पाहिजे पैशाच्या बॅगा दाखवतायत पैसे मोजताना दिसतायत असं असंख्य प्रश्न विषय पण देवेंद्र फडणवीस टप्प्या टप्प्याला गेम करतील टप्प्या टप्प्या आणि शेवटचा घाव ती मुंबईवरच घालतील याची मला पूर्ण खात्री नाही नाही कोकाटे ही हिट विकेट आहे कोकाटे ही स्वतःच तरी खड्ड्यात उडी मारलेली त्यांची केस आपण पहिली कागदपत्र देऊन फक्त योग्य वेळी ते बाहेर आले ते नक्कीच आहे ना। राहुल साहेब अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पोपाटेंना वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न अजूनही सुरू आहे पण तो का असावा असं तुमचं अजूनही सुरू आहे आम्ही भ्रष्टाचारांना पाठीशी घालतो आणि शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी उभे राहतो हा संदेश त्यांनी दिला त्याच्यामुळे सर्व भ्रष्टाचारांनी जे आमदार खासदार नेते आहेत भ्रष्ट तरी आमच्या पक्षात यावं तुम्हाला पूर्ण संरक्षण मिळेल हा तो संदेश आहे तसं नसतं तर अमित शहा काल धनंजय मुंडेना भेटले नसते अमित शहा काल धनंजय मुंडे भेटले हा सुद्धा तो संदेश आहे काही करा आणि आमच्याकडे या आणि तुमच्या पाठीशी या हा संदेश महाराष्ट्रात करणवीर देत आहेत हा संदेश दिल्लीमध्ये अमित शहा देत आहेत

ड्रग्स रॅकेट आपल्या घरापर्यंत पोहोचलाय तुमची आता पळापळ चाललेली आहे तुषार जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांचे तुम्ही चेक करा आणि नंदगिरी नंदगिरीवरून किती आणि कसे फोन सातत्याने जात होते सातारचा जा पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात हे तुम्हाला कळेल मग का धावाधाव का झाली महाराष्ट्राच्या राजकारणात दोन्ही पवार आणि त्यांचे पक्ष एकत्र येण्याची एकूण प्रक्रिया किंवा तशी चर्चा तुमचं काय मत आहे कारण शरद पवारांचा पक्ष कुठून अजित पवार बाहेर पडले वेगळ्या घडामोडी महाराष्ट्रात घडल्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये त्यानंतरही असं म्हटलं जाते की भाजपचा पराभव करण्यासाठी काही ठिकाणी हे पक्ष युती करणार आता भाजपचा पराभव अजित पवार कसे काय करणार हिंमत आहे का हे हा तर्कच मला पटत नाही की भाजपचा पराभव करण्यासाठी पवार एकत्र येतात म्हणजे अजित पवारांचं अजित पवार हे भाजपचा पराभव हो कसे करू शकणार जे भाजपच्या युतीमध्ये आहे किंवा भाजपच्या पालखीचे भूई आहे ते भाजपचा पराभव कसा करणार काही तर्क पटतील अशा पद्धतीनं विधान करणं गरजेचं आहे आम्ही राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र आहेत तो भाजपचा पराभव करण्यासाठी कारण राज ठाकरे भाजपाच्या कोणत्या उद्धव ठाकरे नाही आम्ही दोघे एकत्र आहोत आमची भूमिका स्पष्ट आहे भाजपचा पराभव करायचा पण पर अजित पवार हे भाजपचा पराभव कसा करतील एकनाथ शिंदे भाजपचा पराभव कसा करतील तुरुंगात जातील हे तू विचार जरी मरामध्ये आणला आम्ही तुमच्या विरुद्ध उभे राहू हे अमित शहाचे पक्ष आहेत नवाब मलिकांचा सातत्याने विरोध केला जातो धनंजय मुंडे दिल्लीत जाऊन अमित भेटतात माहिती बैठका विरोध केला मलिका विषय त्यांचा अंतर्गत विषय म्हणाले की भारतीय जनता पक्ष हा एकनाथ शिंदेचा पक्ष पूर्णपणे घेणार आहे आता नाही तो द्या पण विधानसभा निवडणुकांच्या आधी एकनाथ शिंदे यांचा पक्ष हा अस्तित्वात असेल की नाही याच्याविषयी माझ्या मनात पहिल्यापासून प्रश्न सांगता हे तुम्हाला तरी पटत का कारण इतक्या वर्षाचं राजकारण तुम्हीही बघितलं आहे शरद पवारांना तुम्हीही स्वतः फार जवळून ओळखता पवारांनी अजित पवारांशी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये युती करणं तुम्हाला कितपत पटत नाही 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 असं आहे की, की अजित पवारांशी युती करणं म्हणजे भाजपशी हात करणं असं मी मानते अजित पवार हे भाजपचे हस्तक आहे त्यांच्याबरोबर कोणत्याही प्रकारची युती करणं हे माझ्या आकलनाप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे हात बळकट करण्यासारखं आहे कारण अजित पवार हे काय झालं तरी अमित शहा आणि भारतीय जनता पक्षाच्याच पाठीशी राहतील ही त्यांची व्यक्तिगत मजबुरी आहे त्यांच्या कुटुंबाची मजबुरी फार मोठ्या तात्विक विचाराने गेलेले नाही ती स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची कात्री वाचवण्यासाठी गेलेली आहे पण तुम्ही आज शरद पवारांना भेटता काय नेमकं कारण आहे की ही युती होते त्या संदर्भात तुम्ही अनेक विषयांवर अनेक विषयांवर चर्चा होईल बरेच दिवस त्यांना भेटलो नाही तर पण आता सातत्यानं मला फोन करत होते चौकशी करत होते पहिले जे विषय आहेत या विषयावर मला नक्कीच त्यांच्याशी चर्चा करायला आहेत नक्कीच आम्ही त्याच्याविषयी नक्की विचार करू पण आता नाशिक असेल पुणे असेल अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत कदाचित ठाण्यामध्ये नाशिक नाशिकमध्ये काल त्यांच्या पक्षाशी चर्चा झालेली आहे त्यांच्या स्थानिक नेते आमच्या लोकांशी चर्चा करत होते आमची काही अडचण नाही आणि मूळ शिवसेना शिवसेना म्हणजे आमची दोघांमध्ये चर्चा सुरू आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना त्यानंतर काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे त्यांचे नेते येऊन सहभागी झाले काँग्रेस पक्षाकडून संदेश होत्या की आम्हालाही सहभागी करून द्या त्याच्यामुळे आमचे स्थानिक नेतृत्व जे आहे ते त्याच्यावर चर्चा करतायत एकमेकांशी महापौर पदाचा विचार कशा करत महापौर हा शिवसेना आणि मनसे आघाडीचाच होणार ठाकरे बंधूंचाच होणार आणि तो अस्सल मराठी होणार आणि तो शिवसैनिक होणार ठाकरे परंतु काही काल फायनल झालं का कारण तुम्ही म्हणा आजची अंतिम बैठक असेलचं स्वरूप होईल चर्चा संपली असणार आता कळेल मला अधिकृत मंगेश यांनी एक महाराष्ट्र एका शेतकऱ्याला कर्ज आपली हे अत्यंत गंभीर महाराष्ट्रात सामना संपादकीय आहे ना, ना।, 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 ना। किंडी विकावी लागते आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणता सगळं आलेलं आहे केंद्र सरकार सारख्या योजना जवळजवळ बंद करण्याच्या मार्गावर आहे रामजीच्या नावानं योजना चालणार नाही सरकारला शेतकऱ्यांची चिंता नाही आतापर्यंत हे सरकार आल्यापासून पंधराशेच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली एक किंडी विकण्याचं प्रकरण समोर आलंय पण असे असंख्य प्रकरण आहे देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अजित पवार हे नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांसाठी हजारो कोटी उडवत आहेत माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ शिंदेच मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे दहा हजार कोटीच आहे प्रत्येक उमेदवाराला ते दहा कोटी रुपये देणार आहे आणि माझी माहिती पक्की असते विचार करा नगरसेवक फोडण्यासाठी पाच पाच कोटी रुपये आधी दिले आणि आता निवडणुका लढण्यासाठी दहा दहा कोटी दिला आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी कर्ज फेडण्यासाठी खाजगी सावकाराकडे कर्ज फेडण्यासाठी आपली विकतो विकतूयाला लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्य मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे या गोष्टीची त्यांच्या राज्यामध्ये प्रजा जनता किडनी उठून जगण्याचा प्रयत्न करते किडनी आणि बजेट आहे ना ते महापालिकेतूनच सुटलेले आहेत आणि महापालिकेच्या नाही घेतलेले पैसे आहेत हे पैसे कदाचित आता ड्रग्ज मधन आले असतील आता एक नवीन लिंक आली आहे ड्रग्ज मध्ये एकशे पंचेचाळीस कोटीच ड्रग जर त्यांच्या घराच्या किंवा रिसॉर्टच्या आवारात सापडते एकशे पंचेचाळीस कोटीचं ड्रग्ज त्यानंतर परत पाचगणीमध्ये चाळीस कोटीच मेंड्रेक सापडलं म्हणजे पर। त्याच परिसरामध्ये सातारा पाचगणी याच परिसरामध्ये ड्रगचे कारखाने का उभे राहिले पाठीशी आहे सरकार कोणाच आहे सातारा हेलिकॉप्टर कोणाचे उरतात आणि उतरतात हा विचार देवेंद्र फडणवीस यांनी केला पाहिजे आणि ताबडतोब याची चौकशी करण्यासाठी एक हाय लेवल टी त्यांनी स्थापन केली पाहिजे पैसेच आहेत ना बाकी काय पाहू पैशाने मराठी माणूस किती विकला जातोय त्यांना वाटत असेल की विकला विकला जाईल मुंबईतला आम्हाला खात्री आहे तो आमच्या बरोबर आहे ते कविता याच्याविषयी त्यांनी सातत्यानं अभ्यास केला पाहिजे साहित्य संमेलन कवी संमेलन यात त्यांनी सहभागी राहायला पाहिजे सांस्कृतिक उत्सव चित्रपट उत्सवात त्यांनी सहभाग घेतला पाहिजे आणि त्यांना कविता आवडतात मला माहिती आहे म्हणजे मित्र आहेत ते त्यांचं वाचन फार दांग आहे कदाचित आमच्यावर करायला लागली असतील साहित्य अकादमीच्या पुरस्कारासाठी आम्ही शिफारस करू किंवा राज्याचा राज्य शासनाचा नक्की मिळेल त्यांच्या पुस्तकांना कारण हल्ली पशियावर चालतंय सगळं राज्यात चला महाराष्ट्र महाराष्ट्र मे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे के भाई के रिसॉर्ट में 145 करोड़ का ड्रग्स मिला है और उसको बचाने की कोशिश चल रही है जहां से डिप्यूटी सीएम सिंधे आते हैं उस पूरे इलाके में ड्रग्स का बड़ा कारोबार फैल गया है और उनकी पूरी लिंक सिंधे के घर तक पहुंच गई क्या करते हैं गृह मंत्री देवेंद्र फडणवीस जी मुझे बताइए यही ड्रग्स का पैसा महाराष्ट्र के राजनीति में आया है और यही ड्रग्स के पैसे से विधायक और सांसद को खरीदा गया है और चुनाव लड़ा जा रहा तो है है अमित शाह जी ने जो गृह मंत्री देश देश के पूरे से जाने का ड्रस को खत्म करने का ऐलान किया है ना तो जो व्यक्ति आपको मिलने को आता है हमेशा और आप उनको आशीर्वाद देते हो इतना नाथ शिंदे उनके घर तक ये ड्रग्स का रैकेट पहुंचा है क्या करेंगे राज्य के गृह मंत्री फडनवीस और देश के गृह मंत्री अमित शाह मुझे बताइए थैंक यू the tale